एमसीएचआय क्रेडाई प्रॉपर्टी प्रदर्शनामध्ये आज दुसऱ्या दिवशीही नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला. प्रदर्शनात ठाणे जिल्ह्यातील बहुतांश बिल्डरांनी आपले स्टॉल लावले आहेत. त्याचबरोबर बँक व होम लोन देणाऱ्या तसेच इतरही सर्व व्यावसायिकांनी आपले स्टॉल या प्रदर्शनामध्ये लावले आहेत. सुट्टी असल्याने बहुतांश नागरिक आपल्या परिवारासोबत या प्रदर्शनाला भेट देण्यासाठी येथे दाखल झाले होते. ठाण्यातील एमसीएचआय क्रेडाई या बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनेकडून शहरात भरवण्यात आलेल्या यंदाच्या मालमत्ता प्रदर्शनामध्ये 30 लाखांच्या परवडणाऱ्या घरांसह 3 कोटीपर्यंतच्या आलिशान घरांचा पर्याय ठाणेकरांना उपलब्ध करून देण्यात आला आहे. ठाणे, घोडबंदर, शिळफाटा, काल्हेर, कशेळी भागातील हे प्रकल्प असून त्याचबरोबर पुणे, सातारा, शहापूर, इगतपुरी भागातील बंगलो आणि फ्लॅटचेही पर्याय इथे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या प्रदर्शन काळामध्ये घर खरेदी करणाऱ्या महिलांसाठी लाडकी बहीण विशेष सवलत योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये 315 चौरस फुटी छोटी तर त्याहून मोठ्या आकाराची घरं उपलब्ध आहेत. ही घरं ठाणे, घोडबंदर, शिळफाटा, काल्हेर, कशेळी पट्ट्यातील आहेत. प्रदर्शनाच्या ठिकाणी वातानुकूलित प्रशस्त मंडप उभारण्यात आलेला असून त्या ठिकाणी गृहप्रकल्पातील घरांच्या विक्रीचे स्टॉल्स लावण्यात आले आहेत. याशिवाय 15हून अधिक वित्त संस्थांचेही स्टॉल्स येथे लावण्यात आलेले आहेत. या प्रदर्शनाच्या माध्यमातून बांधकाम व्यावसायिकांनी एकाच छताखाली ठाणे शहरातील उत्तमोत्तम गृहप्रकल्पामध्ये घरं घेण्याची संधी ग्राहकांना उपलब्ध करून दिली आहे.
हो, आज ह्या क्रेडाई आणि एमसीएचआय आणि हाऊसिंग फेडरेशनच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. उद्या आमच्या उत्कृष्ट व्यवस्थापन असणाऱ्या गृहनिर्माण संस्थांना पुरस्कार वितरण आपण करणार आहोत. आणि या ठिकाणी आज गृहनिर्माण संस्थांच्या सेल्फ रिडेव्हलपमेंटबद्दल मला संवाद साधायला बोलवलेलं होतं. त्याप्रमाणे आज मी इथल्या उपस्थित रिअल इस्टेटमधले वेगवेगळ्या आस्थापनामध्ये काम करणारे लोक होते, त्यांच्याशी आपण संवाद साधला आणि ठाण्यामध्ये भविष्यात रिडेव्हलपमेंट हा एक विषय असणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे, एकत्र काम करायला पाहिजे. आणि जसे आपला देव म्हणजे ग्राहक सगळ्या प्रकारचा, तर रिअल इस्टेटमध्ये फ्लॅट परचेसर यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळावं, गाईड मिळावं, यासाठी एकत्र काम करण्याचं आवाहन या माध्यमातून केलं. हे अशा प्रकारची प्रदर्शनं आवश्यक असतात. याचं कारण ग्राहकांना वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स उपलब्ध असतात, चांगलं वाईट याचा निर्णय घेता येतो आणि त्याप्रकारे हे एक्झिबिशन आहे. लोकांचा चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या एक्झिबिशनला मिळालेला आहे.